नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऋषीपंचमीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. ऋषीपंचमीचं व्रत योग्य पद्धतीने कसं करावं, या व्रतासाठी आपण उपवास धरणार असू तर उपवासामध्ये काय खावं काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, ऋषीपंचमीची साधी सोपी पूजा मांडणी कशी करावी, ऋषींसाठी काय नैवेद्य दाखवावा, त्याचबरोबर ऋषीपंचमीचं व्रत का म्हणून केलं जातं याबद्दल सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून जाईल. तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, येत्या गुरुवारी अर्थात अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ऋषीपंचमी आलेली आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल पंचमीचा दिवस हा ऋषीपंचमी म्हणून साजरा केला जातो. हे व्रत प्रामुख्याने महिला करतात. त्यामध्ये सवाष्ण, विधवा, त्याचबरोबर अविवाहित असा कोणत्याही प्रकारचा महिलांचा भेद नाहीये. सर्व प्रकारच्या महिला हे व्रत करू शकतात. म्हणजे ज्यांना इच्छा आहे की मला ऋषीपंचमीचं व्रत करायचं आहे तर त्या त्या महिलांनी नक्कीच हे व्रत करावं. आणि ज्या पुरुषांना वाटतं की आम्हाला सुद्धा ऋषीपंचमीचं व्रत करायचं आहे तर त्यांनी सुद्धा ऋषीपंचमी अवश्य करावी. एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजावून सांगते. बघा, ऋषीपंचमी हे भारतीय संस्कृतीतील एक अतिशय महत्त्वपूर्ण असे व्रत आहे. आपल्या पुराणांमध्ये महिलांसाठी अनेक व्रतवैकल्य आणि त्यांचे महात्म्य देखील सांगितलेले आहे. त्यापैकीच ऋषीपंचमी हे सुद्धा एक व्रत आहे. ऋषीपंचमीचे व्रत महिलांसाठी असून हे व्रत केल्याने नकळत झालेल्या अनेक पापांचे निवारण होते. हे व्रत करण्यासाठी काय करावे त्यासंबंधित संपूर्ण नियम व अटी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. सप्तऋषींची नावं मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ ऋषी अशा पद्धतीने सात ऋषींची नावं आहेत. या सर्व ऋषींना एकत्रित करून आपण सप्तर्षी असं म्हणत असतो. ऋषीपंचमी म्हणजे काय, तर ऋषीपंचमी हे अतिशय महत्त्वाचे एक धार्मिक आणि पारंपरिक असे व्रत आहे, जे भाद्रपद शुद्ध पंचमी या तिथीला येते. या दिवशी महिलांनी मासिक पाळीमध्ये नकळत झालेल्या चुकांचे निवारण होण्यासाठी देवता तसेच सप्तऋषी यांची क्षमा मागून शुद्ध होण्यासाठी हे व्रत केले पाहिजे. पूर्वीच्या काळी मासिक पाळीमध्ये स्त्रिया बाजूला बसत, कुठलेही काम करायचे नाही आणि एका बंद खोलीत बसून राहायचे. एकत्रित कुटुंब पद्धती असल्याने ते सर्व शक्यसुद्धा व्हायचे, परंतु सर्वच महिलांना असे शक्य नव्हते. त्यामुळे आपल्याकडून मासिक पाळीत झालेल्या चुकांचे निवारण होण्यासाठी ऋषीपंचमी हे अतिशय महत्त्वाचे असे व्रत आहे. पौराणिक कथेनुसार असं सांगतात की एका गावामध्ये ब्राह्मण दाम्पत्य राहायचे. शेती करून ते आपला उदरनिर्वाह करत असायचे. एकदा ब्राह्मण स्त्रीला मासिक पाळी आली. तिने विटाळ असताना घरात स्वयंपाक केला आणि पतीला खाण्यास दिला. त्यामुळे तिला पाप लागले. पुढील जन्मात तिला कुत्रीचा व तिच्या नवऱ्याला बैलाचा जन्म मिळाला आणि ते दोघे आपल्या मुलाच्याच घरी होते. त्यांचा मुलगा मात्र मोठा धार्मिक होता. पूजापाठ, ब्राह्मण भोजन तसेच तो श्राद्धपक्षसुद्धा करायचा.
एके दिवशी असंच मुलाच्या घरी श्राद्ध होते. त्या मुलाने ब्राह्मणांना भोजनास सांगितले. खिरीचा स्वयंपाक बनवला, परंतु त्या खिरीच्या भांड्यामध्ये सापांनी गरळ ओतली आणि हे त्या कुत्रीने बघितले. खीर ब्राह्मणांनी खाल्ली तर ते मरतील आणि माझ्या मुलाला दोष लागेल म्हणून ती कुत्री खिरीच्या भांड्याला जाऊन शिवली. हे तिच्या सुनेने बघितले आणि रागाने तिने चुलीतले जळते लाकूड कुत्रीला मारले. नंतर सुनेने ती खीर फेकून दिली आणि दुसरा स्वयंपाक बनवला. सर्वांचे भोजनसुद्धा झाले आणि सर्व खरकटे फेकून दिले. कुत्रीला मात्र त्या दिवशी काहीच खायला मिळाले नाही. रात्री बैलाजवळ ती येऊन बसली आणि त्याला सर्व घडलेला प्रकार सांगितला. बैल तिला म्हणाला, आपल्या मुलाने आज घातलेले श्राद्ध व्यर्थ गेले. मला आज काहीच खायला दिले नाही. नांगराला जुंपले, तोंड बांधले आणि मारले. बैल म्हणाला, मागच्या जन्मी तू विटाळामध्ये घरात स्वयंपाक केला आणि तो मला खाऊ घातला, त्यामुळे मला बैलाचा आणि तुला कुत्रीचा जन्म मिळाला आहे. हे त्यांचे बोलणे त्यांच्या मुलाने ऐकले. त्याला खूप पश्चाताप झाला. मुलाने दोघांनाही खायला दिले. दुसऱ्या दिवशी चिंताग्रस्त होऊन मुलगा घोर अरण्यात गेला. त्याला तिथे ऋषी भेटले आणि त्यांनी मुलाला चिंतेचे कारण विचारले. मुलाने सर्व कथा ऋषींना सांगितली आणि माझ्या आईवडिलांना मोक्ष कसा मिळेल याबद्दल सुद्धा विचारले. तेव्हा ऋषींनी त्या मुलाला ऋषीपंचमीचे व्रत करायला सांगितले. ऋषींनी सांगितलेल्या पद्धतीने मुलाने ऋषीपंचमीचे व्रत केले. त्या व्रताच्या पुण्याने त्या मुलाच्या आईवडिलांना मोक्ष मिळाला. आता आपण ऋषीपंचमी कशी साजरी करावी, व्रत करण्याची पद्धत काय याबद्दल जाणून घेऊया. तर पहा, येत्या गुरुवारी आपल्याला ऋषीपंचमीचं व्रत करायचं आहे अठ्ठावीस ऑगस्टला. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. अगदी नवीनच वस्त्र परिधान केले पाहिजे असं काही नाही, पण स्वच्छ वस्त्र आपण घातले पाहिजे. आघाड्याच्या काड्यांनी दात घासावे. आता प्रत्येकाला काही हे शक्य होणार नाही, त्यांनी मग आपला रोजच्याप्रमाणे ब्रश केला तरीही चालेल. नदीवर जाऊन स्नान करून पूजा मांडावी. आता हे सुद्धा प्रत्येकाला शक्य होणार नाही की नदीवर जायचं, तिथे स्नान करायचं आणि पूजा मांडायची, कारण सध्या पावसाळा चालू आहे, भरपूर नद्यांना पूर आलेला असतो आणि पहिल्यासारखे आता काही दिवस नाहीये, म्हणजे भरपूर गोष्टींमध्ये बदल होत चाललेला आहे. त्यामुळे ही पूजा आपण आपल्या घरातल्या घरात केली तरीसुद्धा चालेल. सात ऋषी, एक गणपती आणि एक अरुंधती अशा नऊ सुपाऱ्या मांडाव्यात. म्हणजे तुम्ही एखादा पाट किंवा चौरंग घेऊ शकता, त्याच्यावर पांढऱ्या रंगाचं कापड अंथरायचं किंवा पिवळ्या रंगाचं अंथरलं तरीही चालेल. आणि त्याच्यावर तुम्ही सात ऋषींचं प्रतीक म्हणून सात सुपाऱ्या, गणपतीचं प्रतीक म्हणून तुम्ही एक सुपारी ठेवली तरीही चालेल किंवा मग गणपतीची देवघरातली मूर्ती ठेवली तरीही चालेल आणि अरुंधती म्हणून एक सुपारी, अशा पद्धतीने तुम्ही सात ऋषी, एक गणपती आणि एक अरुंधती अशा नऊ सुपाऱ्या ठेवल्या तरीही चालणार आहे. एका तामणामध्ये तांदळावरती या सुपाऱ्या मांडाव्या किंवा मग तुम्ही डायरेक्ट पाटावर जे काही आसन अंथरलेलं असेल तिथे तुम्ही तांदळाच्या छोट्या छोट्या राशी करून ठेवल्या आणि त्या प्रत्येक राशीवर एक एक सुपारी अशा पद्धतीने नऊ सुपाऱ्या ठेवल्या तरीही चालेल.
या सर्व ऋषींची मनोभावे पूजा करावी. सात पत्री, सात फुले, एक नारळ, आठ जानवे, एक पंचा, नऊ खारका, नऊ खोबऱ्याचे तुकडे, नऊ बदाम, बांगड्या, पंचवीस विड्याची पाने, गूळ, पंचामृत आणि अत्तर हे सर्व साहित्य अर्पण करावे. पूजा झाल्यानंतर मनोभावे ऋषीपंचमीची कहाणी वाचावी. ऋषीपंचमीचे नियम असे आहेत की या दिवशी बैलांच्या कष्टाने तयार झालेले अन्न खाऊ नये. ऋषीपंचमीचा उपवास आपल्याला दिवसभर करायचा असतो, तर या उपवासामध्ये आपण रताळे खाऊ शकतो. त्याचबरोबर जे अन्नपदार्थ बैलाच्या कष्टांनी तयार झालेले नाही आहेत, म्हणजे आपण शेतामध्ये नांगर हाकतो तर मग बऱ्याच प्रकारची पिकं त्यानंतर घेतली जातात, तर शक्यतो कंदमुळे खावी असा सल्ला दिला जातो. आणि या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे करायचं आहे की हविष्यान्न जे आहे म्हणजे आपले जे अन्नपदार्थ आहेत ते सुद्धा खायचे नाही आहेत. अजून आपल्याला काय काय खाता येईल हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते किंवा कमेंटमध्ये पिन करून देते की ऋषीपंचमीचा उपवास आपल्याला करायचा असेल तर नक्की काय खाल्लं जातं. आणि ऋषीपंचमीचा जो उपवास आहे तो आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, म्हणजे शुक्रवारी एकोणतीस तारखेला आपल्याला हा उपवास सोडता येईल. काही ठिकाणी गाईचं दूध पिऊ नये या दिवशी असं सांगितलं जातं, त्याऐवजी आपण म्हशीचं दूध प्यावं असं म्हणतात. म्हणजे ऋषीपंचमीसाठी खास करून म्हशीच्या दुधाचा मान आहे असं मानलं जातं. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून घराबाहेर न जाता, म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपण आपलं स्नान वगैरे आवरून घ्यायचं ज्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे ना त्या दिवशी. तर मग स्नान वगैरे झालं की त्यानंतर कुठेही जायचं नाही, पहिल्यांदा उपवास सोडायचा आणि त्यानंतरच आपल्याला बाहेर कुठे जायचं असेल तर तिकडे आपण जाऊ शकतो. कारण अशी मान्यता आहे की ऋषीपंचमीचा उपवास सोडण्याच्या आधी आपण कुत्र्याचे तोंड बघू नये. सप्तऋषी कोण होते आणि त्यांची नावं काय याबद्दल आपण माहिती घेऊया. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येकाचे कुळानुसार गोत्र असते. प्रत्येकाचे गोत्र हे ऋषीपासून निर्माण झालेले असते, म्हणून ऋषी हे आपले पूर्वज आहेत. त्यांच्याबद्दल कृतज्ञता म्हणून हे व्रत केले जाते. त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत: कश्यप ऋषी, अत्री ऋषी, भारद्वाज ऋषी, विश्वामित्र ऋषी, गौतम ऋषी, जमदग्नी ऋषी, वशिष्ठ ऋषी आणि स्त्री ऋषींची प्रतिनिधी म्हणून माता अरुंधतीची पूजा केली जाते. आता या सातही ऋषींची आपण अगदी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. कश्यप ऋषी हे मरीची ऋषींचे पुत्र. अत्री ऋषी हे ब्रह्मदेवांचे मानसपुत्र. अत्री यांच्या घरी श्री ब्रह्मदेवांच्या रूपात चंद्र म्हणून, त्याचबरोबर श्री विष्णूंच्या रूपामध्ये भगवान दत्तात्रेय आणि भगवान शिवांच्या रूपाने दुर्वास या नावाने त्यांनी जन्म घेतला.
त्याचबरोबर भारद्वाज ऋषी हे देवगुरु बृहस्पती यांचे भाऊ उतथ्य यांचे पुत्र भारद्वाज आहेत. विश्वामित्र ऋषी, तर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर भगवान प्रभू श्रीराम हे विश्वामित्र यांना आपले गुरु मानतात आणि ते गायत्री मंत्राचे द्रष्टे म्हणून देखील ओळखले जातात. यानंतर पाचव्या ऋषींचं नाव आहे गौतम ऋषी, तर ते ब्रह्मदेवांचे पुत्र व माता अहिल्याचे पती. त्र्यंबकेश्वर येथे नकळत हातून गोहत्या झाल्याने त्या पापाचे निवारण करण्यासाठी तपश्चर्येने स्वर्गातून त्यांनी गोदावरी नदी धर्तीवर आणली. यानंतर सहाव्या ऋषींचं नाव आहे जमदग्नी ऋषी, तर हे परशुरामांचे पिता आणि ब्रह्मर्षी होते. माता रेणुका यांचे पती म्हणजे जमदग्नी ऋषी. त्यानंतर सातव्या ऋषींचं नाव आहे वशिष्ठ, हे प्रभू श्रीरामांचे गुरु आणि महर्षी वेदव्यास यांचे पंजोबा. तर अशा पद्धतीने सातही ऋषींची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आता आपण ऋषीपंचमीचा रीतसर पूजा विधी जाणून घेऊया. संकल्प करून ऋषीपंचमीची पूजा सुरू करावी. प्रथम आचमनाचा विधी करावा. मग डाव्या हाताने उजव्या हातावर प्रथम तीन वेळा पळीभर पाणी घ्यावे आणि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून प्रत्येक वेळी हातावर घेतलेले पाणी प्राशन करावे. चौथ्या वेळेस मात्र हातावर घेतलेले पाणी ओम गोविंदाय नमः असे म्हणून समोरच्या ताम्हणामध्ये सोडावे. हात कोरडा करावा आणि देवाला नमस्कार करावा. या आचमन विधीनंतर व्रताच्या संकल्पासाठी पुन्हा एकदा पळीभर पाणी उजव्या हातामध्ये घ्यावे. त्या पाण्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू, त्याचबरोबर अक्षता आणि फूल देखील ठेवावे आणि पुढील संकल्प म्हणावा. मम आत्मन पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अद्य शुभदिने मया ज्ञानतो अज्ञानतो वा रजस्वला अवस्थाया कृतसंपर्क जनित दोष परिहारार्थे अरुंधती सहित कश्यपादी सप्तर्षी पूजन अहम करिष्ये. अशा पद्धतीने आपल्याला संकल्प म्हणायचा असतो. पण तुम्हाला एवढं संस्कृतमधलं म्हणायला बहुतेक वेळा जमत नाही, तर तुम्ही मराठीमधून सांगायचं आहे तुमचं नाव, त्याचबरोबर तुम्ही कोणतं व्रत करताय, हे व्रत तुम्ही कशासाठी करताय आणि हे व्रत तुम्ही कधी सोडणार आहात, म्हणजे व्रताचं पारण कधी करणार आहे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही या संकल्पामध्ये सांगायच्या आणि त्यानंतर हातावरचं जे पाणी आहे ते तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हात पुसून चौरंग किंवा पाटावरील सात ऋषींच्या सात सुपाऱ्यांना सात ऋषी मानून त्यांना नमस्कार करायचा आहे. आठव्या सुपारीला केलेला नमस्कार हा सती अरुंधतीसाठी आहे. हात जोडून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा श्रीमन महागणपतये नमः सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्प समर्पयामी असे म्हणून गणपतीला किंवा गणपती म्हणून ठेवलेल्या सुपारीला स्नान, गंध, फूल, अक्षता, दुर्वा वाहाव्यात. त्यानंतर उदबत्ती आणि निरांजन ओवाळून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवावा. हात जोडून सर्व पूजा निर्विघ्नपणे पार पडावी अशी प्रार्थना करावी आणि गणपती बाप्पांसमोर विडा ठेवावा. त्यावर फळ, दक्षिणा देखील ठेवावी.
यानंतर सप्तर्षींचे ध्यान कसे करायचे याबद्दल देखील मी तुम्हाला सांगते. तर कलश, घंटा आणि दीप यांचे पूजन करून घ्यावे. तर कलशावर तुम्हाला नारळ वगैरे ठेवण्याची गरज नाहीये, ठेवायचं असेल तर ठेवूसुद्धा शकता किंवा फक्त पाण्याने भरलेला एक तांब्या घेऊन त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, त्याचबरोबर हळदी कुंकू, फूल, अक्षता एवढं जरी टाकलं तरी पण चालेल. आणि कलशाच्या बाहेर एखादं शुभचिन्ह, त्यामध्ये तुम्ही ओम काढू शकतात, स्वस्तिक काढू शकतात, असं केलं तरीही चालेल. आणि आपल्या देवघरामध्ये जी घंटी असते, गरुड घंटी, त्याचबरोबर आपला देवपूजेतला जो दिवा असतो, तर त्या सर्वांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, एका छोट्या तांब्यात किंवा लोटीमध्ये पाणी घ्यायचं किंवा कोणत्याही एका छोट्या भांड्यात तुम्ही पाणी घ्या, त्याच्यामध्ये गोमूत्र टाका आणि ते पाणी तुम्हाला पूजेच्या जागेवर, त्याचबरोबर पूजा साहित्यावर आणि स्वतःच्या अंगावर शिंपडून घ्यायचं आहे. एक प्रकारे आपण सर्व गोष्टींची पूजेच्या निमित्ताने शुद्धी करून घेत आहोत असा त्याचा अर्थ होतो. ज्यांना गोमूत्र मिळणार नाही त्यांनी काय करायचं, पाण्यामध्ये थोडीशी तुळशीची पानं टाकायची आणि त्या पाण्याने या सगळ्या गोष्टी तुम्ही शुद्ध करून घेऊ शकता. त्यानंतर आपण पाटावर किंवा चौरंगावर जे पांढरं किंवा पिवळं कापड अंथरून त्याच्यावर सात ऋषींची सात ऋषी म्हणून सात सुपाऱ्या मांडल्या होत्या, आठवी अरुंधती, त्याचबरोबर एक गणपती, अशा पद्धतीने आपण ज्या काही नऊ सुपाऱ्या मांडल्या होत्या तर त्या सर्व सुपाऱ्यांना म्हणजे सर्व ऋषींना, गणपती बाप्पांना आणि अरुंधती मातेला नमस्कार करून त्यांचं ध्यान आपल्याला करायचं आहे. सप्तर्षींना आपण आवाहन कशा पद्धतीने करू शकतो हेही मी तुम्हाला सांगते. आता आपल्याला सप्तर्षींना आवाहन करायचं आहे, कारण गणपतीची पूजा तर आपण सुरुवातीलाच करून घेतली होती. आता सात ऋषी आणि आठवी माता अरुंधती, तर यांची पूजा, यांचं आवाहन करताना काय म्हणायचं, तर प्रत्येक ऋषीचं नाव घ्यायचं आणि त्यांच्यावर आपल्याला अक्षता वाहायच्या आहे. आपल्या हातामध्ये अक्षता घेऊन ठेवायच्या आणि प्रत्येक सुपारीवर त्या त्या ऋषींचं नाव घेतलं की लगेचच अक्षता वाहायच्या. श्री कश्यपाय नमः पहिल्या सुपारीवर अक्षता वाहायच्या. श्री अत्रेय नमः दुसऱ्या सुपारीवर अक्षता वाहायच्या. श्री भारद्वाजाय नमः तिसऱ्या सुपारीवर अक्षता वाहायच्या. श्री विश्वामित्राय नमः चौथ्या सुपारीवर अक्षता वाहायच्या. श्री गौतमाय नमः पाचव्या सुपारीवर अक्षता वाहायच्या. श्री जमदग्ने नमः सहाव्या सुपारीवर अक्षता वाहायच्या. श्री वशिष्ठाय नमः सातव्या सुपारीवर अक्षता वाहायच्या. सती अरुंधते नमः आठव्या सुपारीवर देखील अक्षता वाहायच्या. आणि पुढे म्हणायचं, इति अरुंधती सहित कश्यपादी सप्तऋषीभ्यो नमः आवाहयामी. तर जरी तुम्हाला ते इति अरुंधती सहित कश्यपादी सप्तऋषीभ्यो नमः आवाहयामी असं म्हणायला जमलं नाही तर सुरुवातीला आपण जे काही प्रत्येक ऋषीचं नाव घेतलं आणि अक्षता वाहिल्या तरी पण चालतं. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून सर्व ऋषींना आणि माता अरुंधतीला आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर काय करायचं, एक फूल घ्यायचं, ते पाण्यामध्ये बुडवायचं आणि सर्व सुपाऱ्यांवर आपल्याला थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे, जणू काही आपण त्यांना स्नान घातलं असं म्हणता येईल. त्यानंतर सर्व सुपाऱ्यांना कापसाची वस्त्र घालावीत. तर सर्व ऋषींना आपण पांढऱ्या रंगाची कापसाची वस्त्र किंवा पांढऱ्या रंगाचे कच्चे धागे वाहिलेत तरी पण चालेल. आणि जी माता अरुंधती आहे तिला मात्र हळदी कुंकू लावलेलं कापसाचं वस्त्र किंवा हळदी कुंकू लावलेला कच्चा धागा वस्त्र म्हणून वाहिलात तरीही चालेल. त्यानंतर सर्व ऋषींना गंध लावायचा, चंदनाचा किंवा अष्टगंधाचा, नाहीतर मग बुक्क्याचा, पण मग आपल्याला तिथे हळदी कुंकू वाहता येणार नाही. जास्तीत जास्त करून ऋषीपंचमी जी असते त्या पूजेमध्ये चंदनाचा किंवा अष्टगंधाचाच वापर होतो. तर मग तुमच्याकडे चंदन पावडर असेल किंवा ओला चंदनाचा गंध असेल तो लावला तरीही चालेल. ज्या सतीमाता अरुंधती आहे त्यांना आपण हळदी कुंकू लावलं तरीही चालतं. बाकी त्यांना आपण शृंगाराच्या वस्तू देखील या दिवशी अर्पण करू शकतो. त्यानंतर आपण विडा ठेवायचा आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं पंचवीस विड्याची पानं लागतील. तर मग तुम्ही काय करायचं, एवढं तुम्हाला शक्य होणार नसेल की एवढी पानं आणायची, एवढे विडे वाहायचे, तर तुम्ही एकावर एक दोन विड्याची पानं ठेवली आणि त्याच्यावर खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि एक रुपया खोबऱ्याचा तुकडा हे सगळं ठेवून दिलं आणि त्याच्यावर गोल गोल असं पाणी फिरवलं, नमस्कार केला तरीही चालेल. बाकी तुम्ही सर्व ऋषींसाठी एक एक फळ हे नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. आता बघा, सती अरुंधतीची पूजा कशी करायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर ते असं, आठव्या सुपारीची सती अरुंधती म्हणून पूजा करावी. तिला अरुंधते नमहा, तिला सौभाग्य अलंकार समर्पित करायचे, हळदी कुंकू वाहायचं आणि ओटीचं साहित्य वाहिलं तरीही चालतं. आणि सुवासिक फुलं अरुंधती मातेला वाहावीत. मग अरुंधतीसहित कश्यपादी सप्तऋषीभ्यो नमः नैवेद्यार्थे नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून पंचामृत आणि प्रसादाचा नैवेद्य दाखवावा. तर आपली जी पूजा आहे ती सर्व ऋषींनी, अरुंधती मातेने, गणपती बाप्पांनी स्वीकार करावी यासाठी देखील आपण मनोमन प्रार्थना करू शकतो. आपले ऋषीमुनी हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहत असल्याने त्यांचे आणि सभोवतीच्या विविध वृक्षांचे एक अतूट नाते होते. त्यांचे त्या वृक्षावर अपार प्रेम होते. त्याची आठवण म्हणून पत्री पूजा केली जाते असं म्हणतात. तर वृक्षांच्या पत्री गोळा करून त्या त्या ऋषींना या ऋषीपंचमीच्या दिवशी पूजेस्तव अर्पण केल्यास ते आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे उपासकास वंचित फल प्राप्त होते. आता प्रत्येक ऋषीचं नाव घेतलेलं आहे आणि पुढे झाडांच्या पानाचं नाव देखील दिलेलं आहे, पण संस्कृतमध्ये असल्यामुळे काही पानांची नावं मला पण समजलेली नाही आहेत. तर मी तुम्हाला इथे हेच सांगू इच्छिते की जी पानं आपण हरितालिकेच्या पूजेला आणली होती तीच काही पानं आपण ऋषीपंचमीच्या पूजेत वाहिली तरीही चालेल. म्हणजे बाजारामधून पुन्हा आपण ताजीच पानं आणायची, पण त्यातलीच पानं ऋषीपंचमीच्या पूजेत वापरली तरीही चालतात. तर पहा, पहिला मंत्र दिलेला आहे श्री कश्यपाय नमः मुनिपत्रम समर्पयामी. आता हे मुनिपत्र नक्की काय आहे ते काही मला समजलेलं नाहीये. त्यानंतर श्री अत्रेय नमः वटपत्रम समर्पयामी. तर इथे इथे एवढं समजलं की अत्री ऋषींसाठी आपण वडाचं पान अर्पण करायचं आहे. श्री भारद्वाजाय नमः अश्वत्थपत्रम समर्पयामी. तर इथे आपल्याला पिंपळाचं पान अर्पण करायचं आहे. श्री विश्वामित्राय नमः अर्कपत्रम समर्पयामी. तर इथे आपण रुईचं पान अर्पण करू शकतो. श्री गौतमाय नमः अपामार्गपत्रम समर्पयामी. तर हे सुद्धा समजलं नाही, अपामार्गपत्र म्हणजे काय.
त्यानंतर श्री जमदग्ने नमः ताडपत्रम समर्पयामी. तर हे ताडपत्र देखील समजलेलं नाहीये. श्री वशिष्ठाय नमः केतकीपत्रम समर्पयामी. तर केतकीचं फूल तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, तर त्याचं पान आपल्याला वशिष्ठ ऋषींना वाहायचं असतं. आणि अरुंधते नमः नानाविध पत्रांनी समर्पयामी. तर बऱ्याच प्रकारची म्हणजे औषधी गुणधर्म असलेली किंवा जी फुलझाडांची पानं असतात, फळझाडांची पानं असतात, ती आपण अरुंधती मातेला वाहिली तरीही चालतं. म्हणजे अरुंधती मातेसाठी कोणतंही असं खास पान नाही आहे. आपण अनेक प्रकारच्या पत्री किंवा सोळा पत्री, एकवीस पत्री ज्या आपण हरितालिकेच्या पूजेमध्ये वापरल्या तर त्याच प्रकारच्या पत्री आणून इथे ऋषीपंचमीच्या पूजेत वाहिल्या तरीही चालतं. आणि प्रत्येक ऋषीसाठी जे वेगवेगळ्या झाडांचं पान सांगितलेलं आहे त्यातली ही जेवढी आपल्याला मिळतील ती वाहायची, नाहीतर मग हरितालिकेच्या पूजेत जशा आपण पत्री आणल्या होत्या तशा सर्व ऋषींना वाहून दिल्या तरीसुद्धा चालेल. कारण आपला भक्तिभाव सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि आपण त्याच गोष्टी पाहिजेत आणि त्या मिळाल्या नाहीत म्हणून आपण व्रत करत नाहीये तर हे चुकीचं आहे. त्यामुळे मग आपली साधीभोळी श्रद्धा ठेवून आपण मनापासून त्या पत्री सर्व ऋषींना त्याचबरोबर अरुंधती मातेला अर्पण करून द्यायच्या. या ऋषीपंचमीच्या पूजेचा एक भाग म्हणून सर्व ऋषींची नामपूजा करून त्यांना विविध कंदमुळे आणि शिजवलेल्या भाज्यांचा नैवेद्य अर्पण करायचा असाही एक भाग या पूजाविधीमध्ये समाविष्ट केलेला आहे. ऋषीपंचमीचा उपवास सोडण्यापूर्वी आपण त्यांना एक ऋषींची भाजी म्हणून नैवेद्य दाखवायचा असतो. तर ऋषींची भाजी कशी करायची यामध्ये काही कंदमुळांचा, काही पालेभाज्यांचा, काही फळभाज्यांचा देखील समावेश होतो. तर कोणकोणत्या भाज्या असतात ते मी तुम्हाला सांगते आणि प्रत्येक भागामध्ये ही भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते किंवा काही भाज्यासुद्धा वेगवेगळ्या असू शकतात. तुमच्याकडे ऋषीपंचमीचं व्रत करतात का हे मला पहिले सांगा. करत असाल तर तुम्ही ऋषीची भाजी तयार करत असताना त्यामध्ये कोणकोणत्या भाज्या वापरतात हेही सांगायला अजिबात विसरू नका. अळूची पानं, सुरण, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, पडवळ किंवा दोडका, कोवळा माठ म्हणजे जी लाल किंवा हिरवी भाजी असते बघा पालेभाजी, तर तीही या याच्यामध्ये चिरून टाकली जाते. तसेच भिजवलेले शेंगदाणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे मक्याचं ओलं कणीस असतं ना तर तेही कापून भाज्या शिजवण्याच्या वेळेसच टाकलं जातं. आणि भाज्या बनवण्याची सुद्धा वेगवेगळी पद्धत आहे. जसं की तेलामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या, त्याच्यामध्ये आपण हळद टाकायची, या सर्व भाज्या परतून घ्यायच्या आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून ही भाजी आपण शिजवून खायची असते. अशा पद्धतीने देखील केली जाते. तर काही जण ही भाजी संपूर्ण तयार झाल्यानंतर त्याच्यावर थोडासा ओल्या नारळाचा किस टाकतात आणि मग पुन्हा भाजी परतून घेऊन ती भाजी भाकरीबरोबर वगैरे खातात. तर अशा पद्धतीने ही ऋषींची भाजी केली जाते. तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर तेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. यातली कोणतीही भाजी बैलाच्या श्रमाची नसते असं म्हणतात. तर ज्या काही मान्यता आपल्याला ऋषीपंचमीच्या निमित्ताने पाळण्यास सांगितलेल्या आहेत त्यातल्या जेवढ्या आपल्याला आत्ताच्या बदलत्या जीवनशैलीमुळे पाळणं शक्य होईल तेवढ्या पाळायच्या, ज्या नाही होणार त्या सोडून द्यायच्या, कारण पूर्वीचा आणि आत्ताचा काळ हा फार वेगळा आहे. आपण व्रत भक्तिभावाने करतोय किंवा श्रद्धापूर्वक करतोय यालाच खूप महत्त्व आहे. आणि हो, ऋषीपंचमीची कहाणी वाचायला अजिबात विसरू नका. तुमच्याकडे पुस्तक असेल तर जरूर वाचा. मी सुद्धा आपल्या चॅनलवर ऋषीपंचमीची कहाणी शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही ऐकण्याचं काम त्या दिवशी केलं तरीही चालेल, जेणेकरून तुमच्या कानावर ती कहाणी पडली पाहिजे, हाच त्यामागचा उद्देश आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऋषीपंचमीची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. ज्या काही भाज्या ऋषीपंचमीच्या निमित्ताने केल्या जातात एकत्रित करून आणि त्याचा नैवेद्य ऋषींना दाखवून मग आपण ती भाजी ग्रहण करायची असते, त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. फक्त ऋषीपंचमीला आपल्याला काय काय खायचं आहे किंवा कोणती फळं खाल्ली जातात किंवा कोणत्या प्रकारची कंदमुळं आपण खाऊ शकतो याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये मी पिन करून देते, तेवढं तुम्ही पाहून घ्या आणि त्या पद्धतीने उपवासामध्ये तुम्ही त्या गोष्टी खाऊ शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकलीत त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि ऋषीपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.